नमस्कार बाळांनो, विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता चौथीला शासनाने जी यावर्षीपासून सुरुवात केलेली आहे शिष्यवृत्ती परीक्षा. पूर्वी इयत्ता पाचवी, इयत्ता आठवीला शिष्यवृत्ती परीक्षा होती, पण जिल्हा परिषद शाळा काही शाळांची गुणवत्ता कशी ठरवायची, कुठली स्पर्धा परीक्षा शासकीय त्यावेळेस उपलब्ध असल्या कारणाने शासनाने नवीन धोरण केलं, नवीन योजना काढली की इयत्ता चौथी आणि इयत्ता सातवीला स्कॉलरशिपची परीक्षा, शिष्यवृत्तीची परीक्षा घेण्यात यावी आणि असा GR पण काढलेला आहे. यावर्षी 26 एप्रिलला इयत्ता चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. मग त्या संदर्भामध्ये आता आपल्याकडे आहेत 2 ते 3 महिने. मग या 3 महिन्यामध्ये आपल्याला अभ्यास पूर्ण करायचा आहे. मग काही विद्यार्थ्यांना प्रश्न आहे, सर अभ्यासक्रम कसा आहे, अभ्यासक्रमामध्ये कोणते घटक आहेत, कोणता घटक किती मार्काला आहे, याच्यामध्ये इयत्ता पाचवी आणि आठवीचे जे घटक आहेत ते सर्वच घटक आहेत का, काही घटक कमी जास्त करण्यात आलेले आहेत. सर्वप्रथम आपण अभ्यासूया कोणते विषय आहेत, त्याच्यामध्ये मार्काचा क्रायटेरिया काय ठरवलेला आहे, काठीण्य पातळी कोणत्या प्रश्नाची किती आहे, स्वरूप, एक परीक्षेचं स्वरूप कसं आहे हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. इयत्ता चौथी जी शासनाने शिष्यवृत्ती परीक्षा चालू केलेली आहे आणि ती परीक्षा आहे 26 एप्रिलला. आपल्याकडे 3 ते 3.5 महिने आहे. म्हणजे 3 ते 3.5 महिन्यामध्ये आपल्याला शिष्यवृत्ती पात्र प्लस गुणवत्ता यादीमध्ये यायचं आहे. मग त्यासाठी काय करावं लागेल, सर्वप्रथम अभ्यासक्रम समजून घेतला पाहिजे. त्या अभ्यासक्रमामध्ये कोणता घटक किती मार्काला आहे, कारण त्या पद्धतीने प्रश्न विचारले जातात. कुठला घटक किती वेळ, सोपा घटक आहे, आपण एका सोपा घटकांना जास्त वेळ देत बसला तर काही अवघड प्रश्न असतात, त्या संकल्पना आपल्याला स्पष्ट न झाल्या कारणाने आपले प्रश्न चुकू शकतात. मग त्या संदर्भामध्ये आपण स्वरूप पाहूया या परीक्षेचं. तर पहिल्यांदा आपण विचार केला तर शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी आणि आठवीला होती, मग सेम त्याच पद्धतीनं चौथी आणि सातवीला देण्यात आलेली आहे. मग ही परीक्षा इयत्ता चौथीला यावर्षी आहे, पाचवीला पण आहे. पाचवीचा पेपर 22 फेब्रुवारीला आहे आणि आपला चौथीचा पेपर आहे 26 एप्रिल 2026ला. मग आपल्याकडे 3 ते 3.5 महिना वेळ आहे, तर त्या वेळेमध्ये आपल्याला अभ्यासाचं टाईम मॅनेजमेंट करायचं आहे. सर्व घटक व्यवस्थित समजून घेऊन आपल्याला तो पेपरसाठी तयार राहायचं आहे. चला आपण पाहूया त्याचा अभ्यासक्रम, त्याचे विषय कोणते, किती मार्काला कोणता विषय आहे. सर्वप्रथम जर विचार केला तर पेपर 1 साठी मराठी व गणित हे 2 विषय आणि दुसरा पेपर 2 इंग्रजी व बुद्धिमत्ता.
मराठी विषयामध्ये 25 प्रश्न 50 गुण, गणित विषय 50 प्रश्न 100 गुण, 75 प्रश्न 150 गुण. म्हणजे जो पहिला पेपर आहे मराठी व गणित, याच्यामध्ये मराठी विषयाचे 25 प्रश्न आहेत 50 गुणांसाठी, गणित विषयाचे 50 प्रश्न आहेत 100 गुणांसाठी, एकूण 75 प्रश्न आहेत 150 गुणांसाठी. दुसरा पेपर आहे इंग्रजी व बुद्धिमत्ता, याच्यामध्ये त्याच पद्धतीने वर जे आपण पाहिले त्याच पद्धतीने आहे. इंग्रजी विषयासाठी 25 प्रश्न 50 गुणांसाठी, बुद्धिमत्ता विषय बुद्धिमत्तेवर आहे 50 प्रश्न 100 गुण. पेपर 2 मध्ये 75 प्रश्न आहेत, म्हणजेच एकूण गुण 150. असे पेपर 1, पेपर 2 चार विषय आहेत, मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता. याच्यामध्ये जर आपण मार्काचं जर प्रमाण पाहिलं तर गणिताचे प्रश्न जास्त आहेत, मार्क 100 गुण आहेत, बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न आहेत, 100 गुण आहेत. म्हणजे या दोन विषय आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की सर आम्हाला पेपर 2 मध्ये बुद्धिमत्ता, इंग्रजी सोपे चालले, पण गणिताचा थोडा अवघड घटक आहे, पाचवीच्या विद्यार्थ्यांचा अनुभव, तर याच्यामध्ये अडचण येते की सर म्हणलं आम्हाला पहिल्या पेपरमध्ये मार्क कमी पडले, दुसऱ्या पेपरमध्ये 120 पडले तर आम्ही पात्र होऊ का? पात्रचा क्रायटेरिया जर विचार केला तर दोन्ही पेपरमध्ये पास होणं अपेक्षित आहे. कमीत कमी आता तो वेटेज तुम्हाला व्यवस्थितपणे शासकीय GR मध्ये देण्यात आलेला आहे, तरी आपण सरासरी विचार केला तर कमीत कमी याच्यामध्ये 60 गुण पेपर 1 मध्ये, पेपर 2 मध्ये 60, म्हणजे 70%, 60%, 60% गुणाचा जर विचार केला तर तुम्ही सहजपणे पात्र होऊ शकता. पण पात्र होऊन आपल्याला भागणार नाही, तर आपल्याला गुणवत्ता यादीमध्ये यायचं असेल तर जास्तीत जास्त मार्क घेणे अपेक्षित आहे. ओव्हरऑल 300 गुणाचा पेपर आहे, तर आपल्याला 200 पेक्षा जास्त असतील तर आपण गुणवत्ता यादीमध्ये येण्याची शक्यता आहे. जेवढे मार्क जास्त असतील, पण पात्र होण्यासाठी जी क्रायटेरिया आहे तो पेपर 1 आणि 2 साठी तो पाहिजे. एक पेपर सोपा केला तर एका आणि एका पेपरमध्ये पात्र होत नसेल, तेवढे पर्सेंटेज नसेल तर तुमचं गुणवत्ता यादीमध्ये पण येऊ शकणार नाही आणि पात्र पण होऊ शकणार नाही. दोन्ही विषयामध्ये पात्र होण्यासाठी जेवढे गुण अपेक्षित आहेत तेवढे गुण पडले तरच तुम्ही पात्र होचाल.
आणि त्यानंतर मग तुमची दुसरी स्टेप गुणवत्ता यादीमध्ये येण्याची, म्हणजे दोन्ही विषयामध्ये दोन्ही पेपरमध्ये पास होणं ही पहिली कंडिशन आहे, पहिली पात्रता. दोन्ही विषयामध्ये ठरवून दिलेले गुण घेणे अपेक्षित आहे. त्यानंतर गुणवत्ता यादीमध्ये यायचे असेल तर मग क्रायटेरिया दोघांची ॲडिशन, तो जो जास्त येईल तो गुणवत्ता यादीमध्ये येईल. धन्यवाद. आता आपण आज हा व्हिडिओ पाहिला. आता यानंतर पाहूया आपण गणित विषयामध्ये कोणकोणते घटक देण्यात आलेले आहेत, त्यांचा आपण पहिला घटक अभ्यासाला घेऊया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बाळांनो, आज आपण गणित विषयातला घटक आहे संख्याज्ञान, त्याच्यात कोणकोणते उपघटक आहेत आणि तो भारांश परीक्षेच्या दृष्टिकोनातून किती टक्के आहे. पहिला आहे संख्याज्ञान, त्याच्यातले उपघटक पहा. प्रथम आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे वाचन लेखन. पहिला उपघटक आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे वाचन व लेखन. दुसरा उपघटक आहे 5 अंकापर्यंतच्या संख्यांचं वाचन करायचे आणि लेखन. तिसरा घटक आहे अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी. चौथा घटक आहे उपघटक मोठ्यात मोठी लहानात लहान संख्या, मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या ओळखणे. त्यानंतर पाचवा उपघटक आहे संख्यांचा चढता क्रम व उतरता क्रम आणि त्यांची तुलना, लहान मोठेपणा ठरवणे. त्यासोबत आता सहावा उपघटक 1 ते 100 संख्यावर आधारित प्रश्न, त्याच्यात उपप्रश्न भरपूर येतात, ते पण आपण घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. सातवा घटक आहे सम विषम संख्या. या ठिकाणी आपण संख्या व संख्याच्या प्रकाराचा विचार केला तर सर्वच घटक त्याच्यामध्ये येतात, पण या ठिकाणी देत असताना अभ्यासक्रमामध्ये उपघटक पहिल्यांदा दिले सम व विषम संख्या. त्यानंतर आठवा उपघटक दिलेला आहे 1 ते 100 मधील, 1 ते 100 मधील मूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या. म्हणजे 1 ते 100 मधील सर्व संख्याच्या प्रकाराचा जर विचार केला तर चौथीच्या इयत्ता चौथीच्या अभ्यासक्रमामध्ये गणित विषयामध्ये कोणकोणत्या संख्यांच्या प्रकाराचा अभ्यास करायचा आपल्याला? समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या. जर पहिल्या संख्याज्ञान या घटकाचा जर विचार केला आपण तर भारांश दिलेला आहे 16%. गणित विषयाचा दुसरा घटक आहे संख्येवरील क्रिया. आपल्याला माहिती आहे संख्येवरील 4 क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. मग या ठिकाणी उपघटक कोणकोणते पहा. बेरीज किती अंकी? 5 अंकी संख्यापर्यंत, म्हणजेच 99,999 पर्यंत.
याची बेरीज, हातच्याची बेरीज, शाब्दिक उदाहरणे. दुसरा उपघटक आहे वजाबाकी. 5 अंकी संख्यापर्यंत हातच्याची वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरणे. तिसरा उपघटक आहे गुणाकार. 3 अंकी गुणिले 2 अंकी संख्यापर्यंत, म्हणजेच 999 गुणिले 99 इथपर्यंतच गुणाकार याच्यामध्ये येणार आहे. त्यासोबत शाब्दिक उदाहरणे. चौथा उपघटक आहे भागाकार. 3 अंकी भागिले 2 अंकी संख्येपर्यंत, म्हणजेच 999 भागिले 99 इथपर्यंत. कारण आपल्याला माहिती आहे 3 अंकी संख्येचा विचार केला तर सुरुवात होते 100 पासून आणि शेवट आहे 999. 2 अंकी सुरुवात विचार केला तर 10 पासून आणि शेवट 99, म्हणजेच 999 भागिले गुणिले 99 इथपर्यंत आपल्याला गुणाकार भागाकार येणार आहे आणि त्यावरील शाब्दिक उदाहरणे आहे. याच्यात किती प्रश्न आहेत, भारांश किती टक्के आहे जर विचार केला तर 20%, म्हणजे जवळजवळ या घटकावर 10 प्रश्न येणार आहे. आणि हा सोपा घटक आहे. सहजपणे शाब्दिक उदाहरणामध्ये काही विद्यार्थ्यांना अडचण येते. मग तो घटक उपघटक बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार आहे. नेमकी कोणती क्रिया करायची, वजाबाकी करायची का बेरीज करायची? सेमीच्या विद्यार्थ्यांना तर खूप समस्या निर्माण होते. त्यावेळेस आपण अभ्यासलेला आहे, तुमची जी समस्या तुम्ही समोर सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधी कधी सर्व कळतं पण अचानकच वजाबाकीमध्ये लहान संख्या प्रथम लिहून मोठी संख्या खाली, नंतर वजाबाकीमध्ये उत्तर वेगळं येतं. म्हणजेच आपल्याला नियम माहिती असणं अपेक्षित आहे. तो घटक आपण सुरू केल्यानंतर तो पाहूया नियम काय काय आहे. सध्या जर विचार केला उपघटक बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असे 4 उपघटक संख्येवरील क्रियेमध्ये येतात. आणि भारांशचा विचार केला तर 20% 10 प्रश्न या उपघटकावर, या 4 उपघटकावर येतात. तिसरा घटक आहे अपूर्णांक. त्यात उपघटक आहेत 3. पहिला उपघटक अपूर्णांकाचा अर्थ, वाचन, उल्लेखन. दुसरा उपघटक आहे व्यवहारी अपूर्णांक, समछेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम. तिसरा उपघटक आहे अंशाधिक, छेदाधिक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक, तुलना व परस्पर रूपांतर. 3 उपघटक आहेत. भारांशचा विचार केला तर 12% म्हणजे या घटकावर 6 प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पुढील घटक आहे मापन, महत्व मापन. उपघटक लांबी, वस्तुमान, धारकता, एककांचे परस्पर रूपांतर.
बेरीज, वजाबाकी व शाब्दिक उदाहरण. पहिला उपघटक लांबी, वस्तुमान, धारकता या एककांचं परस्पर रूपांतर करायचे, त्यांची बेरीज, वजाबाकी आणि यावर आधारित शाब्दिक उदाहरण. दुसरा उपघटक आहे कालमापन. घड्याळ, मध्यान्हपूर्व, मध्यान्होत्तर, तास, मिनिटे यांचे रूपांतर, तासाचं मिनिटामध्ये, मिनिटाचं तासामध्ये रूपांतर, यावरील प्रश्न असतील. तिसरा उपघटक आहे दिनदर्शिका. दिनदर्शिकेवर आधारित सर्व प्रश्न या उपघटकामध्ये आहेत. चौथा प्रश्न आहे कागद मापन. चौथा उपघटक पाहिला आपण कागद मापन. पाचवा उपघटक आहे नाणी नोटा, याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. रुपये पैसे, परस्पर रूपांतर, मूलभूत क्रियावर आधारित शाब्दिक उदाहरण असे या घटकामध्ये 5 उपघटक आहेत. आणि भारांशचा विचार केला तर 20% भारांश या घटकाला दिलेला आहे, म्हणजेच या घटकावर 10 प्रश्न परीक्षेला येणार आहे. पाचवा घटक आहे आकृतीबंध. त्यातील उपघटक भौमितिक आकार, संख्या, विविध मुक्तहस्त आकृत्या. भारांश आहे 8%, म्हणजे 4 प्रश्न या घटकावर येणार आहे. पुढील सहावा घटक आहे भूमिती. महत्त्वाचा घटक कोन व त्याचे प्रकार. मग कोणामध्ये काटकोन, लघुकोन, विशाल कोन, सममिती हा दुसरा उपघटक. तिसरा उपघटक शिरोबिंदू, बाजू, त्रिकोण, चौरस, आयत. चौथा उपघटक आहे वर्तुळ. मग वर्तुळामध्ये त्रिज्या, व्यास, जीवा, केंद्र, परिघ, कड इत्यादी. त्यासोबतच आहे अंतर्भाग आणि बाह्यभाग. पाचवा उपघटक आहे परिमिती, म्हणजे भौमितिक सर्व घटक भूमिती या ह्याच्यामध्ये सर्व उपघटक आलेले आहेत. काही उपघटक बेसिक पाया स्वरूपातले जे काही आहे ते या उपघटकामध्ये घेण्यात आलेले आहे. पाचवा परिमितीमध्ये त्रिकोण, त्रिकोणाची परिमिती, आयताची परिमिती, चौरस, चौरसाची परिमिती. सहावा उपघटक आहे क्षेत्रफळ, त्याच्यामध्ये आयताचं क्षेत्रफळ आहे, चौरसाचं क्षेत्रफळ. सातवा उपघटक त्रिमितीय वस्तू व घडणे. आठवा उपघटक दंडगोल, शंकू व गोल. मग त्यांच्या कडा किती, कोपरे या संदर्भातील प्रश्न असतील. नववा उपघटक आहे इष्टिकाचिती व घन. मग त्यांचा कडे किती, शिरोबिंदू, पृष्ठे इत्यादी उपघटक. शेवटचा घटक आहे गणितातला सातवा चित्रालेख. चित्ररूप माहितीचं आकलन, त्याचा भारांश जर सहाव्या घटकाचा विचार केला तर भारांश आहे 18%, सातव्या घटकाचा भारांश आहे 6%. अशा पद्धतीने 100% गणित या विषयाचे 7 घटक, त्यांचा भारांश आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, बाळांनो, आपण आता या ठिकाणी गणित विषयामध्ये कुठला घटक किती मार्काला आहे, त्याच्यावर किती प्रश्न येतात, कोणकोणते उपघटक आहेत हे आपण या पाहिलेलं आहे. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये पहिला घटक जो संख्याज्ञान आहे त्याच्यातील उपघटक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे हे आता अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण याचा अभ्यास करूया. धन्यवाद.